यानंतर एक ब्रेकिंग न्यूज अशी की पुण्यात शरद पवारांच्या राष्ट्रवादीतर्फे आंदोलन केलं जाते. आंदोलक हे मेट्रोच्या ट्रॅकवर उतरलेत. पुण्यात शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं आंदोलन सुरू आहे. आंदोलक मेट्रोच्या ट्रॅकवरती उतरलेत असं देखील कळतंय. हे आंदोलन नेमकं कशासाठी केलं जात आहे? आपण जर पाहिलं तर राष्ट्रवादी sharad pawar राष्ट्रवादी गटाचे सगळे कार्यकर्ते जे आहेत ते आता मेट्रोच्या ट्रॅकवरती उतरलेले आहेत आणि काही झालं तरी आम्ही इथून हटणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे. अधिक तपशील आपण जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी अभिजित पोटे आत्ता क्षणाला आपल्या बरोबर आहेत. अभिजित, हे आंदोलन का केलं जात आहे?
विशाल, पुण्यात खरं तर महानगरपालिकेच्या बिल्डिंग समोर जो मेट्रो स्टेशन आहे तिथेही सगळं आंदोलन सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून गेल्या एक तासापासून हे खरं तर आंदोलन सुरू होतं. रोजगाराचा जो प्रश्न आहे, तरुणांना नोकरी मिळत नाही आणि तरुण जे बेरोजगार होते त्या प्रश्नावरती खरं तर हे आंदोलन मेट्रो स्टेशनच्या बाहेर करण्यात आलं होतं. पण त्यानंतर काही काळातच जे आंदोलनकर्ते आहेत ते आक्रमक झाले आणि त्यांनी थेट मेट्रो ते रामवाडी आणि येरवडा भागात जाणारी जी मेट्रो मार्गिका आहे ती थेट अडवून धरली आणि त्यामुळे एक तास मेट्रो सेवेवर देखील परिणाम झाला होता. मोठा पोलीस बंदोबस्त या सगळ्या आंदोलनाच्या ठिकाणी लावला होता, कारण जे आंदोलनकर्ते होते ते थेट मेट्रोची मार्गिका, मेट्रो लाईन जी आहे, मुख्य मेट्रो लाईन पुणे मेट्रोची, त्यावरती उतरले होते. आणि आता हे सगळे दृश्य आपण पाहतोय की तब्बल 1 ते सव्वा तास आंदोलन केल्यानंतर पुणे पोलिसांनी अनेकदा त्यांना विनंती केली की तुम्ही तुमचं निवेदन द्या, तरी देखील हे आंदोलनकर्ते जे आहे ते ऐकत नव्हते. आणि त्यानंतर या आंदोलनकर्त्यांची आता धरपकड जी आहे ते करण्यात आलेली आहे. पोलीस उपायुक्त संदीप गिल स्वतः या आंदोलनस्थळी दाखल झाले होते. जे सगळे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी आहेत ते देखील अनेक वेळा विनंती करून झाले होते, पण त्यानंतर काही धरपकड जी आहे ती आता पुणे पोलिसांनी सुरू केलेली आहे. बाचाबाची आंदोलनकर्ते विशाल आणि जे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत पुणे शहरातले त्यांची आणि पोलिसांची बाचाबाची देखील मोठ्या प्रमाणात या सगळ्या आंदोलनाच्या ठिकाणी झालेली पाहायला मिळाली. आणि त्यानंतर ज्यावेळेस आंदोलनकर्ते अनेकदा विनंती करून देखील हटत नव्हते त्यावेळेस मात्र पुणे पोलिसांकडून जे आहे ते या सगळ्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. सर्वांना उचलत, सर्वांना सगळ्या पोलिसांनी उचलत जे आहे ते गाडीत घालत त्यांना आता ताब्यात घेण्यात आलेलं आहे. जवळपास एक तास हे सगळं आंदोलन सुरू होतं. आक्रमक हे सगळे आंदोलनकर्ते झालेले होते आणि मेट्रोची जी मुख्य मार्गिका आहे ती त्यांनी रोखून धरली होती. आता हे आंदोलन जरी थांबवलं असलं, पोलिसांनी सगळ्यांना ताब्यात जरी घेण्यात आलं असलं तरी जो स्ट्रगल आहे तो पोलिसांना खूप मोठा करावा लागला होता. आणि आता मेट्रो अजून देखील सुरू करण्यात आलेली नाहीये, कारण अजून इतर ठिकाणी आंदोलन सुरू आहे. अजून कुठले कार्यकर्ते हे आहेत का हे तपासणी स्वतः पुणे पोलिसांकडून केली जाते. पण जे आंदोलनकर्ते होते विशाल, त्या सगळ्या आंदोलनकर्त्यांना आता ताब्यात घेण्यात आले आणि तब्बल एक तासानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचं जे मेट्रो मार्गावर पुण्याच्या मुख्य मेट्रो लाईनवर आंदोलन सुरू होतं ते थांबवण्यात आले.
धन्यवाद अभिजित या सगळ्या तपशिलाबद्दल.
नाहीये, जनतेच्या हितासाठी करतोय. तू सांगते विचारलं सगळ्यांना आवडते, तुला पण मुलं बाळ आहे. हा, तू कुठून आणतो पैसे?
सगळ्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे. भाऊ 2 मिनिटं थांब, माझ्यासाठी मरत नाहीये, जनतेच्या हितासाठी मरतोय. तू साम टीव्ही चालला, सगळ्यांना आवडते तुला पण
प्रशांत जगताप आपल्याबरोबर. प्रशांत जगतापजी, काय आपलं म्हणणं आहे, आज हे आंदोलन आपण केलं?
नाही, मुळात हे पक्षाचं आंदोलन नाही. हा जो नरेंद्र पावटेकर नावाचा कार्यकर्ता हा 3 महिन्यापूर्वी पक्षामध्ये आलेला आहे. हा पूर्वी अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये होता.
जी
या इथं आल्यानंतर कुठेही पक्षामध्ये सक्रिय नाही. आजचं आंदोलन हे त्यांनी काय पार्टीला विचारून केलेलं नाही आणि आज त्यांनी जे काय पोलिसांशी आणि प्रशासनाशी जो चुकीच्या पद्धतीने वाद घातलाय हे पाहून या ठिकाणी पार्टी काय त्याची पाठराखण करणार नाही.
बर
मी त्याची आताच पक्षातून हकालपट्टी केल्याचं पत्र हे आपल्याकडे पण त्या या ठिकाणी पाठवलेलं आहे. त्याचबरोबर त्याच्या कुटुंबापर्यंत सुद्धा पोहोचवायची व्यवस्था केली. त्यामुळं चुकीच्या गोष्टीला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्ष हा पाठिंबा देत नाही. जे काय म्हणणं मांडायचं असेल ते कायदेशीर भाषेमध्ये प्रशासनाशी चर्चा विनिमय करूनच मांडलं पाहिजे. त्याच्यासाठी पुणेकरांना किंवा प्रशासनाला या ठिकाणी वेठीस धरलं नाही पाहिजे. ही आमच्या पक्षाची अधिकृत भूमिका आहे.
बर, पण प्रशांतजी, एक व्यक्ती दिसत नाही ना, बाकी काही कार्यकर्ते त्याच्याबरोबर दिसतात, ते देखील आपल्याच पार्टीचे आहेत का?
कार्यकर्ते नाहीत, ज्यांना त्या तिथं नोकरीची अपेक्षा आहे अशांचा त्यांनी नाही का या ठिकाणी जमाव जमा केला होता.
हां
त्याच्यामध्ये पार्टीचा कुठलाही कार्यकर्ता नाही. मी पुन्हा एकदा माहिती घेतलेली आहे, कसबा विधानसभा मतदारसंघातला हा कार्यकर्ता आहे. हा 3च महिन्यापूर्वी पक्षामध्ये आलेला होता आणि त्याच्यानंतर आल्यानंतर सुद्धा तो कुठेही सक्रिय नव्हता.
बर,
पण तरी सुद्धा या ठिकाणी आजचं हे आंदोलन त्यांनी पार्टीला विचारातही घेतलं नाही किंवा पार्टीशी विचारपूस पण केली नाही. त्याच्यामुळे आजच्या आंदोलनाचा आणि पक्षाचा दुरान्वय संबंध नाही. आणि इथं मी आपल्या साक्षीने महाराष्ट्रावर सांगू इच्छितो की इथून पुढे कुठलाही कार्यकर्ता पक्षाची परवानगी घेतल्यानंतर ते अधिकृत आंदोलन समजण्यात यावं. या आंदोलनाचा आमचा दुरान्वय संबंध नाही.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. तर आंदोलन तर झालं, पण आता या आंदोलनानंतर आणखीन एक महत्त्वाची बातमी समोर येताना दिसते की ज्या कार्यकर्त्याने हे आंदोलन केलं त्याने ते काही पक्षाला विचारून केलेलं नव्हतं, पक्षाकडनं त्यांनी कोणत्याही प्रकारची याबद्दल परवानगी घेतलेली नव्हती, म्हणून अखेर या व्यक्तीची पक्षातनंच हकालपट्टी करण्यात आल्याचं प्रशांत जगताप यांनी स्पष्ट केलेलं आहे.
सगळ्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे. भाऊ 2 मिनिटं थांब, माझ्यासाठी मरत नाहीये.
पण जे काही ठराविक लोकांना घेऊन या व्यक्तीने इथं आंदोलन केलं त्यामुळे मात्र मेट्रो जी होती काही वेळ खोळंबली होती.
मुख्यमंत्री.